सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
राज्यस्तरीय पोलीस क्रीडांचे उद्घाटन उद्या Nashik मध्ये होत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व राज्याचे पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. पोलीस क्रीडा स्पर्धांचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्या Nashik मध्ये औपचारिक उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. Nashik मध्ये पस्तीसाव्या Maharashtra राज्य पोलीस क्रीडांगण स्पर्धांना रविवारपासून प्रारंभ झालाय. मात्र तर या स्पर्धेचं औपचारिक उद्घाटन गुरुवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते व राज्याचे पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होणार आहे. पोलीस क्रीडा स्पर्धा त्र्यंबक रोडवरील Maharashtra पोलीस अकादमीतील एकोणावीस मैदानावर सुरू आहेत. या स्पर्धेचं यजमानपद Nashik शहर पोलीस आयुक्तालय भूषवत आहे. मात्र पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धेचं नियोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेचा समारोप येत्या शनिवारी दहा फेब्रुवारीला सायंकाळी साडेचार वाजता होणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी उपस्थित असणार आहे. त्यांच्या हस्ते विजेते संघ व खेळाडूंना पदक देखील प्रदान करण्यात येणार आहे. यावेळी राज्यभरातून साडेतीन हजार पोलीस खेळाडू या ठिकाणी सहभागी झाले असून या सर्व खेळाडूंच्या सोयीसुविधांची पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी स्वतः पाहणी देखील केली होती. त्यामुळे आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्या हे Nashik दौऱ्यावर येत असून त्यासाठी देखील Nashik शहरात मोठ्या प्रमाणात कडेकोट पोलीस बंदोबस्त हा ठेवला जाणार आहे. Jagar जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.